सर्वांना सकाळ ॲग्रोवनच्या वतीने आयोजित या कृषी प्रदर्शन कार्यक्रमात आपल्या या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवर व जमलेल्या माझ्या शेतकरी मित्रांनो, मला सगळ्यात पहिला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही जरा गळाले का भाकरी खाल्ली नाही तुम्ही? त्या गळून गेल्यासारखे बसले बाई सगळे लोक पाठीमागे. अरे यार, आपल्याला रेशीम करायचं आहे. तुम्हाला जर उत्पन्न मिळवायचं असेल तुम्हाला असं ताईट राहावं लागेल. आमच्या जालना जिल्ह्यात जर तुम्ही आले रेशीमच्या कार्यक्रमाला तर भरपूर प्रतिसाद आमच्या शेतकऱ्यांचा तिथे असतो. असो, मला एक सांगायचं आहे, ज्या शेतकऱ्यांना नवीन तुती लागवड करायची त्यांनी प्रथमतः सर्वात महत्त्वाचं जमीन सगळ्यात जास्त आपल्याकडे ज्या पद्धतीची जमीन सगळ्यात जास्त भारी आहे ती जमीन सुरुवातीला निवडा. किमान लागवड करताना दोन ते अडीच एकर तरी लागवड करा, कारण जर तुम्ही एक एकरची लागवड कराल तर त्यामधून तुम्हाला जास्तीत जास्त एका वर्षातून तीन ते चार व्याज तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे दोन किंवा अडीच किंवा तीन जर अशा पद्धतीने तुतीचं क्षेत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वर्षातून किमान आठ बॅचेस तुमच्या निघू शकतात आणि प्रत्येक बॅचेसमधून तुम्हाला सरासरी एक लाख रुपये जरी तुम्ही उत्पन्न धरलं तर किमान आठ लाख रुपये तुम्ही वर्षाला कमवू शकता, यात काहीच शंका नाही, मुळीच शंका नाही. पण असे विचार करीत बसले सगळे, ते असं वाटतं खोटं सांगायले. <laughs> आमचे मुळे ते सर आमच्या जालन्याचे जिल्हा रेशीम अधिकारी, त्यांच्याकडे माझ्या पावत्या आहेत जवळपास त्यांच्याकडे माझ्या दोन लाखाच्या समोरच्या पाच ते सहा पावत्या मी त्यांच्याकडे दिलेल्या आहेत. कोणाला जर शंका असली तर येऊन बघा. त्याच्यामुळे मित्रांनो विचार करायसारखी गोष्ट काहीच नाही आहे, तुम्ही घाबरू नका. फक्त कोणी जे सांगतंय की बुवा याच्यात असे रोग येतात तसे रोग येतात, काहीच नाही. सगळ्या गोष्टीवर मात आपल्याला करता येते. फक्त जमीन चांगली, जास्तीत जास्त जितकी चांगली जमीन आपल्याला निवडता येईल तितकी चांगली जमीन तुम्ही निवडा. दुसरी गोष्ट, ज्या जमिनीत जास्तीत जास्त सोयाबीन किंवा हरभरा या दोन पिकांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त कोराजनचा जर तुम्ही वापर केलेला असेल, चुकून सुद्धा ती जमीन निवडू नका, कारण तिथे तुमच्या किमान एक वर्ष तरी बॅचेस निघणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो. त्याच्यामुळे ज्या जमिनीत जास्त जास्त वीज वाढ आहे ती जमीन निवडू नका. ऊसाचं क्षेत्र असेल, मोसंबीचं क्षेत्र असेल, कपाशीचं क्षेत्र असेल, इतर कुठल्याही पिकाचं क्षेत्र असू द्या, फक्त त्या क्षेत्रामध्ये कोराजन या कीटकनाशकाचा वापर कमी प्रमाणात झालेला असावा किंवा नसावाच, अशा पद्धतीची जमीन तुम्ही निवडताना निवडा, म्हणजे तुम्हाला अपयश भविष्यात येणार नाही. त्याचबरोबर आता याचे जर उत्पन्नावर आपण विचार केला तर मित्रांनो, आमच्या जालना जिल्ह्यात एक प्रथा प्रचलित आहे. तुमच्या औरंगाबादमध्ये आहे की नाही आम्हाला माहीत नाही, पण आमच्या जालना जिल्ह्यामध्ये असं आहे की समजा तुमची एक लाखाची बॅच जर तुम्ही रेशीममधून काढली तर आमच्या तीला किमान दहा टक्के रक्कम आम्ही देतो.
किती टक्के? किमान दहा टक्के. जर दहा टक्के रक्कम तुम्ही त्यांना दिली, तुम्ही पन्नास टक्केच काम करा, तुमच्यापेक्षा शिल्लक काम ते करू शकतात. इतकं काम ती भारी करू शकते. त्याच्यामुळं हा फॉर्म्युला तुमच्या जिल्ह्यात बी तुम्ही राबवा अशी माझी तुम्हाला सर्वांना विनंती राहील. तसेच मित्रांनो, मी महारेशीम अभियान महाराष्ट्राच्या महारेशीम अभियानांतर्गत दोन हजार सतरामध्ये रेशीमची लागवड केलेली आहे. मी जालना जिल्ह्यातील बोरगाव या गावचा साधारण शेतकरी, माझ्याकडे फक्त दहा एकर जमीन आहे. परंतु या रेशीममध्ये दोन हजार सतराच्या पहिल्या वर्षात मला काही एवढं विशेष उत्पन्न मिळालं नाही, परंतु त्यातलं आपल्याला उत्पन्न कळालं की बुवा याच्यामधून आपण काहीतरी करू शकतो. दोन हजार अठरामध्ये मी डायरेक्ट साडेतीन एकरची लागवड माझ्या पद्धतीने मी या क्षेत्रामध्ये केली. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या चार पाच वर्षाच्या कालावधीमध्ये माझा गेल्या वर्षी पस्तीस लाखाचा बंगला मी स्वतः माझ्या हिमतीवर करून उभा केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ह्या वर्षी थोडं दुष्काळाचं सावट असल्यामुळे त्या पंच्याहत्तर फूट विहिरीचं काम माझं आता सध्या चालू आहे. त्याला किमान दहा लाख रुपये खर्च माझ्या माझा आता ह्या वर्षी होणार आहे. तर तुम्हाला सांगतो, शेती कुठलीही करा तुम्ही, इतकं उत्पन्न तुम्हाला कोणत्या शेतीमधून मिळणार नाही, मिळू शकत नाही, हे मी तुम्हाला बॉन्ड पेपर लिहून देतो. कारण माझ्याकडे मोसंबी पाचशे झाड आहे, ते यावर्षी मी काढणार आहे. कारण कशामुळे सर, त्याला एकतर त्याला फळगळ आहे, त्याला जर समजा पावसाळ्याचा मोसम असला, आपला जे आंब्या बहार आपण पकडतो त्याला ते काय म्हणते देठलाख देठलाख ही बिमारी पावसाळ्यात तयार होते आणि मिरग मिरग जे बहार आहे त्याला ते मंगू बिमारी होऊन जाते. त्या दोन गोष्टीमुळं. आणि तिसरी गोष्ट अशी, आता सध्या आमच्याकडे पाणी नाही आहे, किमान माझ्या झाडाला आत्ता बी दहा टन माल आहे, पण त्याला मार्केट आहे किमान फक्त आणि फक्त नऊ ते दहा हजार रुपये टन. जर अशा भावात तुम्हाला जर उन्हाळाभर चार सहा महिने जर त्या पिकाला पाणी देऊन सांभाळायचं असलं तर अजिबात मी तरी या मोसंबी क्षेत्रात शंभर टक्के याला काढल्याशिवाय मी यावर्षी राहणार नाही. आणि तुम्हाला गॅरंटीने सांगतो, त्याच अडीच एकर क्षेत्रावर परत अडीच अडीच एकर शेती तुतीची तुम्हाला उद्या उभी दिसणार त्या ठिकाणी. कारण मला त्या तुतीचं महत्व मित्रांनो कळवलं आहे. वर्षाला किमान एक लाख रुपये कमावणारा शेतकरी आज तुमच्या समोर बोलतोय. शेतकऱ्याची लायकी नाही आपण अशा व्यासपीठावर येऊन बोलायची, परंतु जर आपण जिद्दीने जर मित्रांनो ठरवलं तर काही करू शकतो. आपल्या मातीमध्ये इतकी ताकद आहे की तुम्ही त्याच्यातून सोनं सुद्धा उगवू शकता, फक्त तुमच्यात जिद्द पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, जे महारेशीम अभियान जे आपलं शासन राबवते त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्या.
नोंदणी करायची म्हणून करायची असं काहीतरी करू नका, नोंदणी करा. आता हे जे गळून बसलेले चेहरे आहेत यांनी काय करा, नोंदणी करा. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतीवर तुम्ही अगोदर भेट द्या आणि नंतर तुतीची लागवड करा. त्याचा आधी अनुभव घ्या. आमचं तुम्हाला खोटं वाटत असेल तर दहा शेतकऱ्याला किमान तुम्ही भेट द्या, त्यांच्या शेतीवर ते कसे नियोजन करतात, काय करतात. तुम्हाला नियोजन करायची काहीच गरज नाही मित्रांनो. फक्त तुम्ही तुती लावताना क्षेत्र तुमच्याकडे जितक्या भारीतली भारी जमीन आहे ती जमीन निवडा. सुरुवातीला लोक काय करते, फाईल करायची बुवा आपल्याला एकदम हलक्या जमिनीवर त्याची लागवड करून देते, मग ते काय होतं, ते उत्पन्न ते दोन एक दोन वर्ष चालतं बरोबर, की ते त्या जमिनीतली ताकद उतरली ते उत्पन्न कमी होऊन जातं. त्याच्यामुळं जमीन निवडताना चांगली निवडा. तुमच्या पाल्याची जर गुणवत्ता चांगली राहिली तर अजिबात तुमच्या रेशीम कीटकांना कुठलाही रोग होत नाही. फक्त जे मी जे सांगितलं तुम्हाला, ज्या शेतीमध्ये जास्तीत जास्त कोराजनचा वापर झालेला आहे अशी शेती निवडताना कृपया निवडू नका. या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल सकाळ अग्रवालचे तसेच आमचे मोहिते सर,
महिन्यात उत्पादन आणि काय कामाचं.
सर सर मी सांगितलं ना ते सर माझ्याकडे सर सर्व शेतकऱ्यांना सांगतो मित्रांनो, माझ्यासारखं उत्पन्न जर तुम्हाला घ्यायचं असलं तर माझी आयडिया थोडी थोडीशी ती आयडिया लक्षात घ्यायची. लावताना कमीत कमी तीन एकर तुती लावा. दीड एकरमध्ये आपले किमान तीनशे अंडी पण चालते मित्रांनो. तीनशे अंडी मधून आपण अडीच क्विंटल जरी कोष घेतला, अडीच क्विंटल किमान अडीच क्विंटल उत्पन्न आपलं कसं निघतंय. आणि चाळीस हजार रुपये जरी आपण भाव पकडा, साधारण पन्नास साठ सत्तर हजारापर्यंत सुद्धा कोष आपण मार्केटमध्ये विकलेला आहे. पण चाळीस हजार रुपये तुम्हाला सरासरी उत्पन्न जर क्विंटलला मिळालं, चाळीस हजाराचा भाव तुमच्याकडे जर अडीच क्विंटल जर ॲव्हरेज माल जर तुमच्याकडे निघत असेल, एक लाख रुपये महिना मित्रांनो तुम्हाला शंभर टक्के निघणार. आता माझी बॅच सध्या अडीचशे अंडीपुंजाची, पाला थोडा आपला पाणी नसल्यामुळे थोडा लहान आहे. अडीचशे अंडीपुंजाची बॅच सध्या माझी मित्रांनो चालू आहे. कमीत कमी मला या बॅचेसमधून ऐंशी ते नव्वद हजार रुपये कशी बी एक पंचवीस दिवसाचं उत्पन्न, पंचवीस दिवसात तुम्हाला कुठली शेती देऊ शकत नाही गड्या, तुम्ही काय काही करा तुम्ही, तर अशा पद्धतीचं उत्पन्न आहे. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितले, बऱ्यापैकी कामं याच्यातून होऊ शकतात. तर थांबतो मित्रांनो. सकाळ आग्रहांचे तसेच आमचे मोहिते साहेब, हाके साहेब सर्वांचे धन्यवाद. ओके.